नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
वरणगाव कळवे भुसावळात मैतांवर सामूहिक अंत्यसंस्कार. नेपाळमधील अपघाताच्या घटनेमुळे समाज मन झाले सुन्न. वरणगाव भुसावळ कळवे गावावर दुःखाचे सावट. वरणगाव येथून अयोध्या ते गोरखपूर होऊन खाजगी बसने नेपाळ येथे देवदर्शनासाठी जात असलेली भाविकांची बस चारशे फूट खोल दरीतील नदीपात्रात पडल्याने तालुक्यातील सत्तावीस भाविकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. आणखी शनिवारी तीन भाविक मृत्यू पावल्याने हा आकडा आता तीस वर गेला आहे. त्यामध्ये वरणगाव, तळवेल, दयापूर, सुकळेल, भुसावळमधील भाविकांचा समावेश आहे. मैतांवर रात्री उशिरा सामूहिक अंत्यसंस्कार करण्यात आले. उर्वरित जखमींवर नेपाळ येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. खासदार रक्षाताई खडसे यांनी त्यांना व उर्वरित भाविकांना रेल्वेने आणण्याची व्यवस्था केली आहे. नेपाळमधील अपघाताच्या घटनेमुळे समाज मन सुन्न झाला आहे. चार परिवारातील तेरा जणांचा मृत्यू. अपघातात चार परिवारामधील तेरा जणांवर काळाने घाला घातला आहे. त्यात वरणगाव येथील माजी नगरसेविका रोहिणी सुधाकर जावळे, माजी नगरसेवक सुधाकर बळीराम जावळे, नातेवाईक सागर कडू जावळे, विजया कडू जावळे, भारती प्रकाश जावळे अशा अमाप जणांचा समावेश आहे. त्यापैकी सुधाकर व रोहिणी हे पती पत्नी होते. वरणगाव येथील सहदे कुटुंबातील संदीप राजाराम सहदे, पत्नी पल्लवी आणि पुतण्या अनुप हे तिघे दगावले. भुसावळ येथील तुकाराम नगरमधील सुरभा भारंबे, गणेश भारंबे, मीनल भारंबे, परी भारंबे ही चार वर्षाची मुलगी होती. कळवेल येथील सुहास प्रभाकर राणे, पत्नी सरला राणे, मुलगी चंदना राणे त्यांचाही मृत्यू झाला. तर अपघातातील सत्तावीस मैतांपैकी सोळा महिला तर अकरा पुरुष होते. रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास वरणगाव येथील सामूहिक अंत्यसंस्कार झाले. यावेळी भर पावसात हजारो लोकांचा जनसागर होता.
दरीत कोसळली आहे आणि त्यानंतर मी पण तिथले आपले जे लोक आहेत आणि दोन बस आपल्या होत्या, ते एक बस मधल्या लोकांनी माझ्याशी व्हिडिओ कॉलवरही संपर्क केला. मी माहिती घेतल्यानंतर तिथे दिल्लीच्या ऑफिसशी बोलून आम्ही सगळे तिथल्या ॲम्बेसीजच्या लोकांशी बोललो. तिथल्या ॲम्बेसेडर्सचं पण सकाळपासून मी त्यांच्या संपर्कात आहे. तर आता जवळपास म्हणजे आता एक तास पूर्वी जेव्हा मी परत बोलली त्यांच्याशी तर एकोणचाळीस लोक आता सापडलेले आहेत. चार लोक अजून त्याच्यात सापडत नाही आहेत. तर मे बी बसमध्ये अटकले असतील किंवा ते वाहून गेले असतील, तर त्याचं आता चौकशी सुरू आहे. जे एकोणचाळीस आहे त्याच्यातले पाच लोकांची डेथ आता त्यांनी डिक्लेअर केलेली आहे आणि बाकी अनकॉन्शियस आहे, काही मेजर इंजर्ड आहे, तर त्यांना पण दोन हॉस्पिटलमध्ये वेगळे वेगळे हलवलेलं आहे आणि रात्रीपर्यंत पूर्ण रिपोर्ट क्लिअर येईल. पण आपल्या भारत सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे प्रयत्न तिथे केले जातात, सगळी यंत्रणा कामाला लागलेली आहे.
आणि मला असं वाटतं ही जी दुर्घटना झालेली आहे अतिशय दुर्दैवी आहे, कारण की सगळे आपले जवळचे लोक म्हणजे आपले वरणगाव, तळवे, इथे आचेगाव सगळे जवळचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. पण सातत्याने आमचा संपर्क ह्या सगळ्या लोकांशी, तिथल्या जेवढेही गव्हर्नमेंट यंत्रणा आहे किंवा नेपाळ गव्हर्नमेंट आहे त्यांच्याशी सुरूच आहे. तिथल्या डिफेन्सच्या लोकांशी पण बोलणं सुरू आहे. तर सगळी यंत्रणा कामाला इथे लागली.
Maharashtra Nandan news चोवीस, भुसावळ प्रतिनिधी.